नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना माहिती आहे की पोलीस भरतीला जे सुरुवात झालेले आहेत आणि त्याच्या संदर्भातही काही परिपत्रक आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या संदर्भात माहिती बघणारच आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये जे किती हजार पदांची भरती होणार आहे, तुमच्यापैकी भरपूर मुलांचा प्रश्न आहे. तुमच्यापैकी काय मुलांचं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये भरती व्हायला पाहिजे, जसे 17,000 पदांची भरती झाली तसंच यावर्षीसुद्धा व्हायला पाहिजेत. तर होईल का, किती हजार पदांची भरती होणार आहे, तर याच्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि पोलीसमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत तेही सर्वांना माहिती आहेत. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये काय जिल्ह्यांच्या रिक्त जागेचा अहवालसुद्धा आलेला आहे, तर तोही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि GR कधी येणार आणि फॉर्म भरण्यास कधी सुरुवात होणार, तर याच्या संदर्भात जी माहिती आहे ती तर मी पूर्वी तुम्हाला दिलेलीच आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर त्याच्या संदर्भात मी माहिती देणार आहे. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. मित्रांनो, सर्वात पहिले आपण जे नांदेडमध्ये रिक्त जागेचा अहवाल आले आहेत तर त्याच्या संदर्भात माहिती बघूया. तर तुम्ही इकडे बघू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत. तर पोलीस शिपाईचे 129 पदे जे रिक्त आहेत आणि मीरा भाईंदर, पुणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे पदे रिक्त आहेत. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी किती हजार पदांची भरती होणार आहेत. तर माझ्या माहितीनुसार तरी येणाऱ्या काळामध्ये 12,000 पेक्षा जास्त पदांची भरती होईल. तर काय मुलांचं म्हणणं असेल की मग आता हे मागं 10,000 पदे सांगत आहेत तर ते काय, तर तुम्हाला सांगतोय काही जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशनचं प्रस्ताव मांडून आहेत. म्हणजे जर त्या प्रस्तावाला जर मंजुरी भेटली, जर संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशनला जे नवीन पोलीस स्टेशन बनवावे म्हणून त्यासाठी जे सरकारकडे प्रस्ताव दिलेले आहेत, पण त्या प्रस्तावाला अजून मान्यता मिळाली नाही. जर ते काही आज म्हणजे संभाजीनगर, धाराशिव अशा ठिकाणी जे नवीन पोलीस ठाणे बनण्यासाठी जे सरकारकडे प्रस्ताव दिलेले आहेत, पण सरकारने त्याला मान्यता दिलेली नाही आहेत. जर त्याला यावेळेस मान्यता भेटली तर पोलीसमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये पदे वाढतील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे मीरा भाईंदर मध्येही मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत. पुण्याला 850च्या आसपास जे पदे रिक्त आहेत आणि 650 पदे जे आहेत आता यावेळेस याच्यामध्ये भरले जाणार PSIचे, ते PSIचे पदे यावर्षी 2025मध्ये रिक्त होणार. तर 650 पदामध्ये जे ते 650 पदे जे रिक्त होणार, म्हणजे त्या जागेवर जे पोलीस शिपाईचे पदे भरले जाणार. तर तुम्ही तिकडे बघू शकता, कारण की डिपार्टमेंटल PSIचे जे आहेत येणाऱ्या काळात जे ग्राउंड होणार आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन होईल तर ते पदे रिक्त होणार. आणि असेच मोठ्या प्रमाणामध्ये भरपूर जिल्ह्यामध्ये पदे रिक्त आहेत. तर 12,000पर्यंत जे येणाऱ्या काळामध्ये भरती होईलच किंवा त्याच्यापेक्षा जास्त येऊ शकते. येणाऱ्या काळामध्ये जे आहेत आता 8 दिवसामध्ये जे आहेत भरपूर जिल्ह्यांचे रिक्त जागेचा अहवाल येऊन जाईल. तर इकडे तुम्ही बघू शकता, तर इथे महत्त्वाची माहिती बघू शकता तुम्ही. पोलीस भरती संदर्भात जर तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.